हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Impugned. Impugnedचा मराठीत अर्थ खोटे आहे, चूक आहे असे म्हणणे किंवा टीकेची झोड उठवणे होत आहे. Impugnedला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, My father impugned my brother's capacity as a good student. दुसरा वाक्य आहे, Are you impugning my competence as a professional lawyer? तिसरा वाक्य आहे, There were no real grounds for impugning the decision. चौथा वाक्य आहे, I did not mean to impugn her professional abilities.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.